तर केंद्र सरकारनं 1 फेब्रुवारीपासून सिगारेटवर नवीन उत्पादन शुल्क लादण्याचा निर्णय घेतला आहे. अर्थ मंत्रालयानं याबाबत जारी केलेल्या आदेशानुसार सिगारेटच्या लांबीनुसार नवीन उत्पादन शुल्क प्रति 1000 कांड्यांवरती 2050 ते 8500 रुपयांपर्यंत असेल असंही सांगितलं जात आहे. हा कर सध्याच्या 40% GST व्यतिरिक्त लावण्यात येणार आहे. आता त्याचं कारण असं काय, तर केंद्र सरकारचं म्हणणं आहे की भारतात एकूण 53% कर आकारला जातो सिगारेटवर, जो जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHOच्या 75% मानकांपेक्षा कमी आहे. त्यामुळे ही तफावत भरून काढण्यासह तंबाखूमुळे होणारी हानी रोखण्यासाठी मदत होईल असंही या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारकडून सांगितलं जात आहे. WTOच्या आकडेवारीनुसारच सांगायचं तर भारतात दरवर्षी सुमारे 13 ते 14 लाख लोक तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होणाऱ्या कर्करोगामुळे मृत्युमुखी पडतात. अर्थात रोज 3700पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू तंबाखूच्या वापरामुळे होतो. त्यामुळे डिसेंबर 2024मध्ये केंद्र सरकारनं उत्पादन शुल्क सुधारणा विधेयक 2025 मंजूर करून सिगारेट आणि तंबाखू उत्पादनावर अधिकचा कर लादला. यामुळं तंबाखूचा वापर कमी होण्यास मदत होईल असा केंद्र सरकारचा दावा आहे.